जय आदिवासी मित्रमंडळी, जय जोहार. आणि आजना व्हिडिओ धमाकेदार होणार, कारण की आम्ही जाणार व्हायचं साक्री. साक्रीला पंडित मिश्राना कार्यक्रम शिवमहापुराणना, तर ते देखायला चालणार. तर तुम्ही बी नक्की आपला चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करीत हवा. आणि मनीषा येल होती शेवगाला, पण तिला पोसायला जाय की आम्ही अठे घ्याऊ. तर आता कितला, 9 वाजी घेत ना, 9 वाजी घ्यात. आता तिला मुक्कामला येल होता, कारण की अठनी 8-9 किलोमीटर साक्री, तेनी करता तटली लांब पडता, 30-40 किलोमीटर. तर चला पटापट आता जायचं. आणि आमनी मनीषा तयार होई गई आणि मॅडमनी बी तयार होई गई, टेलर बाईनी. आणि जीस बी राहिनी ना, तुम्ही बहीण आता माणूस जीस कॅन्सल होई गई. मुकेश बी वाला करा. मनीषा तर भूक लाग गई, जेवायला लाग गई. तरी मनीषाला भूक लागी जाईल आणि दक्षूला भूक लाग गई. आणि मित्रमंडळी, मस्त काकाचा बाग अठ एकदम भारी आणि मस्त फ्रेश वाटत है. देखा, एकदम सुपर फुला लागेल. अवश्य बाग खूप मोठा बाग आहे मस्त. आणि अंग मनीषाना जेवण वगैरे होय की आता आम्ही जाऊस. तर मनीषा बी आता 2-3 रोज राहील आणि तीन तीन गावला जाईन, तंग दवेला राहता त्या. तर अठ एकदम भारी बाग बनाडेल मस्त, खूप भारी वाट अठ, एकदम आनंद वाट. पण काय करस, अठ संडासनी सोय नाही.
डुकरा पाठी लागता.
डुकरा पाठी लागता डायरेक्ट.
अब आए ना लाइन पे.
अरे, कहना क्या चाहते हो?
कारण की अठ संडास बांधेल नाही काकासनी. तर खूप भारी सोय आहे, पण अठ ती सोय नाही.
आता बांधाल खरं.
तर मग आता आम्ही थोड्या टाइमनी निघतो. या फुला तोडी राहिना डोक्याला लावायला. कोण्या बशा बिशा दवाई घेत आता एकदम रेडी, चहा बी पीसनी. आणि आता काकूशी कामला चालणार. आता जीसनी काकू चालणार कामला. आणि काका कंग्या?
काकास देवना माणसा सोडायला निंग्या, बाया सोडायला.
अशा. तर तुम्ही जाया कामला, आम्ही जायचं तठ.
हा.
हा?
आम्ही देव करूया.
आम्ही देव करायचं.
तुम्ही शेवटला दिवस.
गुरुवारी जाऊ, गुरुवारी.
गुरुवारी जाल तुम्ही?
फिरवून येऊ आम्ही.
हां. आता गुरुवारी.
आता
आता गुरुवारी चालली. तरी मित्रमंडळी, त्या गुरुवारी जावायला करता काकूची आणि जीजीची. तर आता त्या कामला चालल्यात, कारण की रोज बी सोडा नाही ना. हं? ते शिवाय पोट पाणीला सोय नाही. 300 रुपये रोज आहे, तर जी तंगत धावपळ करायनी ती सोडा नाही बुवा. तर जी ट्रॅक्टरली जायला करा. आता कामला ली चालणार त्या, हे मजूर ते बसेल आणि कामला चालणार, सकाळ ट्रॅक्टरली जायला करतात त्या बसेल. तर आता मैनी मुकेश थोडं थोडं नाश्ता करले जे, भाजी भात मला टाकली तयार आणि ज्यूस आता तुम्ही बहीण नाव पाहिजे हे दाखला पोऱ्यांका ज्यूस पी राहिनी. तर चला, वांग आणि भाजी आणि भाकर नाश्ता करले. जीजीस, ए जीजीस, तर चालनात कामला या. तरी आता आमनी तयारी होई गई आणि आता आम्ही चालनाव मोटरसायकल काढीसनी आणि मुकेशची राहणार रिक्षावर. तरी मित्रमंडळी, दातारतीन नदी आणि आता आम्ही चालनाव साक्री. हय देखा, अजून बी पाणी वस दातारतीन नदी मग तिकडं सुद्धा. तरी मित्रमंडळी, आता आम्ही साक्री पोची ग्याव कार्यक्रम देखाला आणि अठ हॉस्टेल, मुलांची आणि मुलींची हॉस्टेल, या नवीन हॉस्टेल बांधायला राहणार एक ती एक आणि अंग जुन्या हॉस्टेल आहेत. तर अठ आमना दादा रा, तर तठ बॅग वगैरे थई आणि आता चालना आम्ही मंडप मग कार्यक्रमला. तरी मित्रमंडळी, आम्ही कार्यक्रमनी ठिकाण पोची ग्याव. तर मित्रमंडळी, या देखा गाड्या एकदम लागी राहण्यात जबरदस्त. आणि इकडे जेवण, तर आता आम्ही जेवणनी साईडला चालनाव. जेवण बिवण ना देख पहिलं आणि आमना दक्षू जेवण करासाठी. तर अठ पाणीने टँकर लावण्याला, पाणी पिवायला वगैरे. तरी अठ डायरेक्ट बोरना पाणी डायरेक्ट टँकर मग टाकाय राहना. तरी भरपूर पब्लिक येल अठ आणि अठ जेवणन्या लाईनी लागी राहण्यात. तर अठ जेवणला सुद्धा नंबर लागाव नाही, इतली गर्दी. तरी मित्रमंडळी, तुम्ही देखताच वयास जबरदस्त गर्दी अठ आणि अठ नंबर लावायला नंबर लवकर लागाव नाही. आणि देखा, तरी अठ ज्यूसवाला तो अंग देखा, पूर्ण पूजाना साहित्य आणि डमरू वगैरे आहेत. हे देखा, एकदम भारी भारी. तरी अंग विक्रीला बी खूप काय काय वस्तू येलत देवपूजासाठी.
मुकेशला फोन.
आणि आठ बुडीना बालवाला हात. तर चला पटपट जेवण करा ना, जेवण करा ना, जागा समायली असं येत आहे. अशा काय आपल्याला जागा भेटाव नाही. तो इसका क्या करते हैं?
इसका सिंदूर घी खिलाने से बढ़ता है।
हाँ?
सिंदूर और घी खिलाने से बढ़ता है।
अहो, आमना पोलीस देखा, पोलीस. <laughs> सिक्युरिटी बनी का, सिक्युरिटी एकदम कडक. तर मित्रमंडळी, आमनी राईनपाडानी मंजुळा होमगार्ड बनेल स्पेशल अठ. तर राईनपाडाचे आम होते आणि अठ होमगार्ड बनेल. तर मित्रमंडळी, अठ बठा हार वगैरे बठा भेटतील. आणि या देखा एकदम भारी भिंगऱ्या, सुपर सुपर. तर अठ भरपूर दुकाना लागेल. तर काय काय लेशन बठ्ठा वस्तू भेटतील अठ पूजान्या.
तर पब्लिक देखू शकतास, एवढी भीड डायरेक्ट लाखोनी संख्यामा. आणि समोर महाराजीना टेज हो देखा, अजून महाराजी काही नाही येल नाही, पण पब्लिक एवढी जबरदस्त येल तर एकदम. तर मित्रमंडळी, हो देखा महाराजीना टेज, अठ गुरुदेव बसेल राहीन. हय मै खूप अडचणमा जायसनी खेशेल, फक्त टेज देखाडेल. अजून कार्यक्रम होईन तो जबरदस्त गर्दी राहीन. तरी मित्रमंडळी, मी पोचनाव आता हायवे रस्ताला, हायवे रस्तानीच बाजूला. तर इथली अफाट गर्दी ना, लाखोनी संख्यामा भाविक, रातला सुद्धा जागा भेटत नाही म्हणजे टेजपर्यंत पोचासाठी. तरी मित्रमंडळी, तुम्ही देखनाच वयास, मै तुम्हाला टेज देखाडा पुरा मध्ये मग्याव आणि महाराज बी वना नाही तवच तुम्हाला टेज देखाड द्या कशा टेज होती. आणि हायवे रस्ता अट भरपूर गाड्या चालू होत आणि पुरी ट्रॉफिक जाम होई चालनी. आणि हायवे रस्तावर ने सीन तुम्हाला देखाडाय नाव तर पंडाल आणि भरपूर गर्दी लांब लांबपर्यंत, गाड्या म्हणजे थांबाडाला जागा नाही. आणि या आठ पंडित मिश्रा गुरुदेवना फोटो तठ या देखा निकाला येलत. काहीतरी खायले आता आठ. तर मग बी खायले 10 नी द्या, 10 के. 10 ना कितला पीस आहेत? दोन. खट्टा मिठा अननस खायले. तरी मित्रमंडळी, मग अशा कोपरा लाव ना, मंडपना शेवटना कोपरा लाव आणि आयफोन बी राहीना तरी अटली झूम नाही, इतला लांब डायरेक्ट टेज. तर इथली लांब लांब पब्लिक बसेल आणि अटलीच डायरेक्ट नुसतं ऐकाना, काही देखायला भेटाव नाही अटली अहो कोपरानी. तर मित्रमंडळी, या डायरेक्ट VIP पासवाला या साला सुद्धा नंबर नाही, इथली गर्दी. तर चला मित्रमंडळी, मग एवढी गर्दी मग फिरापेक्षा आता आठ जेवण करलेव, पहिले पोटोबा नंतर विठोबा.
वाह.
आठ जेवणला बसेलत पब्लिक, आता मै बी जाऊ जेवणला. तरी सविता जेवण करीसनी लागी. तुमना जेवण होई गया आते बाई? हा? ओके होई गया ना? तरी मित्रमंडळी, अठ मोफत जेवण हे देखा, तर बठा भक्तगण साला मोफत जेवण दी राहणार तठ, एकदम फ्री. तर चला आता मै बी जेवण लिलेव आणि जेवण करलेव पहिलं. तरी मित्रमंडळी, मै जेवण लेव नाव आणि आता जेवणला बसनाव आणि सविता रायनी मला देखी. तरी मित्रमंडळ, अठ जेवण कशा कंटिन्यू तयार होई राहणार आता ती देखाडू तुम्हाला. तरी अठ कोबी किशी राहणार आणि अठ मिरच्यात.
आणि इकडं पीठ मळी राहणार आणि इकडं पीठ मळी राहणार. अजून इकडं टमाटा पडेल, टमाटा कापी राहणार आणि इकडं पाठीस भांडा कशी राहणार. तर म्हणजे अठं मोठा हॉल बनाडेल आणि अठं स्वयंपाक चालू. हो देखा, एकदम जोरदार स्वयंपाक चालू. गॅस सावं शेगड्या लायलत आणि एकदम फास्ट स्वयंपाक चालू. तरी जोरदार काम चालू हो देखा. आणि कंटिन्यू पातेला उतरी राहणार आणि मजार जाऊ देता नाही बनी बाहेर नाही देखाड द्या तुम्हाला. आणि मुकेश तर नाही नाही सांगत आणि आता बशी घ्या जेवणला. तरी मित्रमंडळी, मना बी जेवण वगैरे होई घ्या. आता जाऊ तर कार्यक्रम मग. अरे मित्रमंडळी, आम्ही आता बसना, पुरी गर्दी डायरेक्ट जबरदस्त. अरे मित्रमंडळी, आता हो ना पंडित मिश्रा गुरुदेव, तर आता कार्यक्रम सुरू होई घ्या. तर बसेलो आम्ही आता आठ, भरपूर गर्दी आहे.
श्री शिवाय, श्री शिवाय। बोल बम का नारा है, बोल बम।
कहाँ है लड़की? कहा, वो तो शंकर के शिवलिंग में समा गई। शिवलिंग? पत्थर?
आई थी भारत की भूमि पर, आज भी प्रमाण देती है कि एक लड़की भी शंकर के शिवलिंग के अंदर समा जाती है।
महादेवाय धीमहि तन्नो।
ये
जाती।
तरी मित्रमंडळी, तुम्हाला वरनी ड्रोन शॉट देखाडू, कितली संख्या ती आणि कितला दूर दूरपर्यंत गाड्या लायलत ती. तरी मित्रमंडळी, या देखा कितल्या गाड्या लायलत आणि इकडे देखा हे पब्लिक एकदम जबरदस्त. आणि हे कार्यक्रम, हे महाराज कार्यक्रम ली रायना आणि इकडं पूर्ण टोटल डायरेक्ट जाम गर्दी. हे देखा एकदम मैदान मग पुरा पब्लिक पब्लिक आणि हा रस्ता हायवे आणि अजून कार्यक्रम चालूच आहे. तर पब्लिक देखा कितल्या फाट पब्लिक डायरेक्ट. आता 4 वाजता कार्यक्रम सुटीन थोड्या वेळाने. आणि इकडं बी एकदम पब्लिक चपालीच नाही आहे देखा. तर चला मित्रमंडळी, आता घर निघू. तरी मित्रमंडळी, कार्यक्रम सुटी गया आणि पब्लिक रस्ता धरी एकदम भीड. तरी मित्रमंडळी, पंडित मिश्रा असं हई हॉटेल थांबेलं. तर आम्हाला येवाला फक्त 5 मिनटं उशीर होई गया, नाही तर या हॉटेलला तुम्हाला दर्शन होई जाता पंडित मिश्राना. तर हई लॉजिंगला थांबेलत. तरी मित्रमंडळी, आमना कार्यक्रम देखाय गया, शिवपुराणनी कथा ऐकाय गई आणि आता 3:45 होईना, तर आता आम्ही घर निघी राहणार. जर तुम्हाला व्हिडिओ आवडणार आहे तर आपला चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढला ब्लॉगमध्ये, तोपर्यंत ओके, बाय.